नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले spiritual lord Buddha चॅनलवरती. Spiritual Lord Buddha channel आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता. पौर्णिमा म्हणजेच महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्रपक्षीय 15वा दिवस होय. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे प्रसन्न, जागृत आणि परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्णचंद्राचा प्रकाश स्पष्ट व शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्रप्रकाशाने शरीराला दाह होत नाही, उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणाराच असतो. पौर्णिमेला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे, त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे. तो म्हणजे भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व निसर्गनिर्मित वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा आणि उष्णतेचा लाभ अविरत 36 तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार व उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आप, तेज व वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपकारक असल्यानेच प्रज्ञावंत तथागत जगद्गुरू भगवान बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उदात्त शिकवणीमुळेच आपणास लाभले आहेत. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार व प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते. श्रावण पौर्णिमा. श्रावण पौर्णिमेला अंगुलीमालाची धम्मदीक्षा व वर्षावासाचे प्रारंभ, नालंदा विद्यापीठाची स्थापना आणि काश्यप कुटुंबाची परिव्रज्या या घटनांमुळे महत्त्व प्राप्त झाले आहे. ते आपण जाणून घेऊया सविस्तरपणे.
अंगुलीमालाची धम्मदीक्षा. अंगुलीमाल एक निर्दयी दरोडेखोर, जो श्रावण महिन्यात गौतम बुद्धांच्या सहवासात आला आणि त्याच्या जीवनात परिवर्तन घडले. बुद्धांनी त्याला धम्माचा मार्ग दाखवला आणि त्याला धम्मदीक्षा दिली. अंगुलीमालाने आपल्या निर्दयी वर्तनाचा त्याग करून एक शांत, अहिंसक जीवन स्वीकारले. ही घटना बुद्धांच्या करुणा आणि धम्माच्या शक्तीचे उदाहरण आहे. अंगुलीमाल हा एक अत्यंत क्रूर आणि भयानक दरोडेखोर होता, जो आपल्या निर्दयतेने प्रसिद्ध झाला होता. त्याचे खरे नाव अहिंसक होते, परंतु त्याच्या निर्दय वागणुकीमुळे तो अंगुलीमाल म्हणजेच अंगठ्यांची माळ घालणारा म्हणून ओळखला जाऊ लागला. अंगुलीमालाची कथा बुद्ध धर्माच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण घटना मानली जाते, कारण ती परिवर्तनाची आणि करुणेची कथा आहे. अंगुलीमालचा जन्म एका संस्कारशील ब्राह्मण कुटुंबात झाला होता. त्याचे खरे नाव अहिंसक होते. बालपणापासूनच तो हुशार आणि बुद्धिमान होता. त्याने तक्षशिलेत जाऊन विद्याभ्यास केला आणि आपल्या गुरूंच्या प्रिय शिष्यांपैकी एक बनला. परंतु त्याच्या इतर शिष्यांमध्ये ईर्ष्या निर्माण झाली आणि त्यांनी गुरूंकडे अहिंसकाविरुद्ध खोटी तक्रार केली. त्यांनी गुरूंच्या कानात भरले की अहिंसकमुळे त्यांच्या जीवाला धोका आहे. गुरुने या खोट्या तक्रारींवर विश्वास ठेवून अहिंसकाला एक भयंकर काम करण्याचा आदेश दिला. गुरुने सांगितले की तो शिष्यत्वाच्या शेवटच्या परीक्षेसाठी 1000 लोकांचे बळी घेऊन आणि त्यांचे अंगठे गुरूंच्या चरणी अर्पण करावे. गुरूंची ही आज्ञा ऐकून अहिंसकाच्या मनात निर्दयता निर्माण झाली आणि तो दरोडेखोर बनला आणि याचप्रमाणे त्याला अंगुलीमाल हे नाव पडले. अंगुलीमालाने जंगलात राहून निर्दयपणे लोकांची हत्या करण्यास सुरुवात केली.
आणि त्यांच्या अंगठ्यांची माळ बनवली. हळूहळू त्याच्या निर्दयतेमुळे सर्वत्र भीती पसरली. लोक त्याला पाहून घाबरून जात असत आणि त्याच्या मार्गातून दूर राहण्याचा प्रयत्न करत असत. एकेकाळी मगध राज्यात सोनापूर नावाचे एक गाव होते. त्या गावातील लोक सायंकाळ होताच आपल्या घरात येत असत आणि सकाळ होण्यापूर्वी कुणीही घराबाहेर पाऊल ठेवत नसे. याचे कारण म्हणजे डाकू अंगुलीमाल होता. डाकू अंगुलीमाल मगधच्या जंगलातील गुहेत राहत होता. तो लोकांना लुटत असे आणि त्यांना मारतही असे. लोकांना घाबरवण्यासाठी तो ज्याला मारत असे त्याचे एक बोट कापून घेत असे आणि त्या बोटांची माळ बनवून घालत असे. म्हणून त्याचे नाव अंगुलीमाल पडले. गावातील सर्व लोक या डाकूच्या आतंकामुळे त्रस्त होते आणि कसे या डाकूच्या त्रासातून सुटका होईल याचा विचार करीत होते. एक दिवस गौतम बुद्ध त्या गावात आले. गावातील लोक त्यांचे स्वागत करू लागले. गौतम बुद्धांनी पाहिले की गावातील लोकांमध्ये काहीतरी भीती आहे. तेव्हा गौतम बुद्धांनी गावकऱ्यांना याचे कारण विचारले. हे ऐकताच गावकऱ्यांनी त्यांना अंगुलीमालच्या आतंकाची संपूर्ण कहाणी सांगितली. दुसऱ्याच दिवशी गौतम बुद्ध जंगलाकडे निघाले. गावकऱ्यांनी त्यांना खूप रोखले, परंतु ते ऐकले नाहीत. गौतम बुद्धांना येताना पाहून अंगुलीमाल तलवार घेऊन उभा राहिला. पण बुद्ध त्याच्या गुहेसमोरून निघून गेले आणि त्यांनी मागे वळूनही पाहिले नाही. अंगुलीमाल त्यांच्या मागे धावला. थकून शेवटी त्याने म्हटले, थांबा. बुद्ध थांबले आणि हसून म्हणाले, मी तर कधीच थांबलो आहे, पण तू ही हिंसा कधी थांबवणार आहेस? अंगुलीमाल म्हणाला, संन्यासी, तुला माझ्यापासून भीती नाही वाटत का? संपूर्ण मगध माझ्यापासून घाबरतो. तुझ्याकडे जे काही आहे ते दे, नाहीतर तुला जीव गमवावा लागेल. मी या राज्यातील सर्वात शक्तिशाली माणूस आहे. बुद्ध जरा पण घाबरले नाहीत आणि म्हणाले, मी हे कसे मानू की तूच या राज्यातील सर्वात शक्तिशाली माणूस आहेस? तुला ते सिद्ध करून दाखवावे लागेल.
अंगुलीमाल म्हणाला, सांगा, कसे सिद्ध करावे लागेल? बुद्ध म्हणाले, तू त्या झाडापासून 10 पाने तोडून आण. अंगुलीमाल म्हणाला, बस इतकीशी गोष्ट? मी तर संपूर्ण झाड उखडू शकतो. अंगुलीमालाने 10 पाने तोडून आणली. बुद्ध म्हणाले, आता ही पाने परत झाडावर जाऊन लाव. अंगुलीमालने हैराण होऊन म्हटले, तुटलेली पाने परत लागतात का? बुद्ध म्हणाले, जेव्हा तू इतकी छोटीशी गोष्ट परत जोडू शकत नाहीस, तर तू सर्वात शक्तिशाली कसा झालास? जर तू कोणत्याही गोष्टीला जोडू शकत नाहीस, तर किमान तिला तोडू नकोस. जर तू कोणाला जीवन देऊ शकत नाहीस, तर त्याला मरण देण्याचाही तुला काही अधिकार नाही. हे ऐकून अंगुलीमालला आपली चूक कळाली आणि तो बुद्धांचा शिष्य बनला आणि भगवान बुद्धांनी त्याला धम्माची दीक्षा दिली. तो दिवस होता श्रावण पौर्णिमेचा. नंतर तो त्याच गावात राहून लोकांची सेवा करू लागला. पुढे जाऊन हाच अंगुलीमाल एक महान संन्यासी झाला आणि अहिंसक या नावाने प्रसिद्ध झाला. वर्षावासाचे प्रारंभ. श्रावण महिन्यातील पौर्णिमेपासून बुद्ध आणि त्यांच्या शिष्यांनी वर्षावासाचा प्रारंभ केला होता. वर्षावास ही 3 महिन्यांची एक कालावधी आहे, जेव्हा भिक्षू एकाच ठिकाणी थांबून ध्यानधारणा आणि अध्ययन करतात. याच काळात ते प्रवास टाळतात आणि धर्माच्या अभ्यासात गहन होतात. वर्षावास श्रावण पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत चालतो. हा कालावधी भिक्षूंसाठी आणि सामान्य अनुयायांसाठी धार्मिक शिस्तीचा आणि ध्यानाचा काळ मानला जातो. उपासकांचे उपोसथ व्रत. दर पंधरवाड्याला पौर्णिमा, अमावस्या, चतुर्थी आणि पंचमीच्या दिवशी अष्टांग उपोसथ व्रताचे पालन करावे. उपासकांनी ते याप्रमाणे पाळावे. प्रथम पंचशिलाचे म्हणजेच विशुद्धी मार्गाचे पालन करणे, प्राणी हिंसा न करणे, चोरी न करणे, खोटे न बोलणे, मिथ्याचार न करणे, मद्यपान न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, अवेळी भोजन न करणे, माला धारण न करणे व सुगंधी द्रव्य न लावणे.
साध्या खाटेवर किंवा जमिनीवर काही अंथरून निजणे. ह्या अष्टांग उपोसथ व्रताचे म्हणजेच 8 नियमांचे पालन करणे. ही आजीविका महिन्यातील वरीलप्रमाणे उल्लेखलेल्या पौर्णिमा, अमावस्या, चतुर्थी आणि पंचमीच्या दिवशी धारण करावी. धम्माबाबत वाचन, चिंतन, मनन करून शुद्धी प्राप्त करून घ्यावी. आपल्या कुटुंबात अथवा विहारात धम्मग्रंथाचे वाचन करून पुण्यसंचय करावा. ध्यान साधना करून मन सतत जागृत ठेवावे. श्रावण पौर्णिमेला बुद्ध धर्मीय लोक विविध कार्यक्रम आणि उपासना करतात. उपवास आणि ध्यान. या दिवशी उपवास करणे आणि ध्यान धारणेचा सराव करणे. पूजा आणि प्रवचन. बुद्धविहारांमध्ये विशेष पूजा आणि प्रवचनाचे आयोजन केले जाते. भिक्षू आणि भिक्षुणी धम्माचा उपदेश करतात. सामुदायिक उपक्रम. या दिवशी समाजातील दुर्बल घटकांना मदत केली जाते. सामाजिक सेवांचे आयोजन केले जाते. पंचशील आणि अष्टांगिक मार्गाचे पालन. पंचशील आणि अष्टांगिक मार्गाचे पालन करण्याची प्रतिज्ञा घेतली जाते. नालंदा विद्यापीठाची स्थापना. काही इतिहासकारांच्या मते श्रावण महिन्यात नालंदा विद्यापीठाची स्थापना झाली होती. नालंदा विद्यापीठ हे प्राचीन भारतातील एक प्रमुख शिक्षण केंद्र होते, जेथे बुद्ध धर्माच्या अध्ययनासह इतर अनेक विषयांचा अभ्यास केला जात होता. काश्यप कुटुंबाची परिव्रज्या. वाराणसीमध्ये काश्यप कुटुंबात 3 भाऊ होते. ते उच्च विद्याविभूषित, कर्मठ धार्मिक जीवन जगत होते. त्या 3 भावांची नावे उरुवेला काश्यप यांचे 500 अनुयायी, नदी काश्यप यांचे 300 व गया काश्यपाचे 200 असे जटिल अनुयायी होते. ते सर्व फल्गू नदीकाठी एकत्रित राहत असत. तथागतांनी एक रात्र उरुवेला काश्यप यांच्याकडे राहण्याची इच्छा व्यक्त केली. काश्यपाने येथे एक नागराज मुचलिंद नावाचा आम्हास येऊन त्रास देत असल्याचे सांगितले.
तेव्हा तथागतांनी तो मला त्रास देणार नाही असे सांगून एक रात्र तेथेच राहण्याची परवानगी मिळवली. नागलोक तथागतांचे मित्र असल्याचे काश्यपास माहीत नव्हते. नागराज मुचलिंद याने काश्यपाऐवजी तथागतांचा शांत, प्रसन्न आणि करुणामयी चेहरा पाहून तो नतमस्तक झाला. तो त्यांची पूजा करू लागला. काश्यपाला तो एक मोठा चमत्कार वाटल्याने आणि तथागतांनीच पुढाकार घेऊन काश्यप बंधूंना आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला, तेव्हा तो प्रसन्न होऊन त्याच्यासहित त्याच्या बंधूंनी व सर्व त्यांच्या असलेल्या अनुयायांनीही धम्माची परिव्रज्या घेतली. श्रावण महिन्यात अनेक लोक धम्माची दीक्षा घेऊन भिक्षू किंवा भिक्षुणी बनतात. श्रावण पौर्णिमा उत्सव. श्रावण पौर्णिमाच्या दिवशी बुद्ध विहारांमध्ये विशेष पूजा, प्रवचन, ध्यानधारणा आणि सामुदायिक उपक्रम आयोजित केले जातात. श्रावण महिन्यातील या घटनांचे बुद्ध धर्माच्या अनुयायांसाठी अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यातील धार्मिक उपक्रम आणि स्मरणीय घटनांमुळे धम्माच्या तत्त्वांचा प्रचार आणि प्रसार होतो. तसेच अनुयायांच्या जीवनात शांती, अहिंसा, करुणा आणि प्रज्ञा यांचे महत्त्व अधोरेखित होते.
तर फ्रेंड्स, spiritual lord Buddha चॅनलवरील कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारासोबत शेअर नक्की करा आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो बुद्धाय.